एका पॉडकास्टमध्ये Rahul Solapurkar छत्रपती शिवाजी महाराजांबाबत त्यांच्या बाबतीत वादग्रस्त विधान केले. यामुळे राज्यात वाद निर्माण झाला होता. छत्रपती Shivaji Maharaj लाच देऊन आग्र्यातून सुटले होते, परंतु पेटारे बिटारे असं काहीच नव्हतं. छत्रपती Shivaji Maharaj चक्क लाच देऊन आग्र्यातून सुटून महाराष्ट्रात आले होते, असं वक्तव्य अभिनेता Rahul Solapurkar यांनी केलं होतं. त्यांच्या या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात विविध पक्ष तसेच संघटनांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. सोलापुरात संभाजी ब्रिगेडनं जोडे मारो आंदोलन करून Rahul Solapurkar निषेध व्यक्त केला होता. शिवरायांचा अपमान करायचा हे माझ्या मनात येऊच शकत नाही, Rahul Solapurkar जाहीर दिलगिरी व्यक्त केली आहे. पाहुयात Rahul Solapurkar अगोदर पॉडकास्टमध्ये काय बोलले आणि आता आणि आता सर्व स्तरातून वाढता विरोध झाल्यानंतर त्यांनी कशी दिलगिरी व्यक्त केली आहे.
महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही.
बंद व्हायचे. हो. हिरकणीची.
असं काही नाही. रायगडावर मी फिल्म केली, असलं काही नाहीये, असा इतिहासच नाही कुठेही.
हो. बरं. हं, हं.
पण लिहिलं गेलं. किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजीराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद पाच हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God!
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडस छेद मिळतो किंवा बाजूला टाकला होता, मग खरा इतिहास लोकांपुढे जात.
हं, छेद बसतो.
अनेक कार्यक्रमांना आणि महाराजांच्या इतर सर्व गोष्टींना सातत्याने वंदन करून पुढे जाणारा एक मी शिवप्रेमी नागरिक आहे महाराष्ट्रातला. त्यामुळे ज्या कोणाला असं वाटत असेल की मी काही बोलल्यामुळे भावना दुखावल्या, शिवाजी महाराजांना कमी लेखण्याचा प्रयत्न केला, तर असं माझ्याच्यानी स्वप्नात सुद्धा होऊ शकत नाही, हे कायम लक्षात ठेवा. माझं प्रामाणिक मत एवढंच आहे की याच्यावरनं उगाचच काहीतरी महाराष्ट्रात गदारोळ उठवू नका. तुम्ही म्हणत असाल तर इथून पुढे शिवाजी या विषयावर मी बोलणं सुद्धा बंद करेन. मी जो काही विषय मांडण्याचा प्रयत्न केला होता तो विषय मांडताना मी फक्त मूळ इतिहास आणि रंजकता असा विषय घेऊन त्याविषयी बोललेलो होतो. त्याविषयी अनेक इतिहास अभ्यासकांनी उत्तम लिहिलेले आहे, अनेक पुरावे उपलब्ध आहेत फारसी गोष्टींपासनं राजस्थानच्या बिकानेरच्या राजवाड्यात जिथं औरंगजेबाचा मूळ तो करार सगळा जो मिर्झा राजे जयसिंगांबरोबर झाला तो उपलब्ध आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की उगाचच एखाद्या शब्दावरनं कीस काढायचा आणि एखाद्या व्यक्तिमत्वाला सातत्याने झोडपायचं, हा विषय कृपया सर्व शिवप्रेमी भक्तांनी बंद करावा.
पुन्हा एकदा सांगतो, लाच हा शब्द वापरल्यामुळे जर कदाचित आपल्या सगळ्यांच्या भावना दुखावल्या असतील तर त्याबद्दल मी मनपूर्वक दिलगीर आहे. हा शब्द शिवाजी महाराजांना कमी लेखण्यासाठी अजिबात नव्हता. लाचखोर मंडळी औरंगजेबाची होती एवढं मात्र कायम लक्षात ठेवा आणि त्याचे पुरावे पण आहेत, अगदी अली कुली खानपासून सगळ्यांचे. मी त्या विषयात आता मात्र पडणार नाही. लाच हा शब्द वापरल्याबद्दल मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. शिवरायांपुढे हजार वेळा मी नतमस्तक आहे. कदाचित जर आपल्या या भावना दुखावल्या असतील तर त्या या माझ्या खुलाशामुळे दूर होतील अशी अपेक्षा. जय जिजाऊ, जय शिवराय, भारत माता की जय, वंदे मातरम.